वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा ज्यांचे मुख दर्शन होताच आपली सर्व पीडा हरून जाते, ज्यांचे तेज करोडो सूर्यांच्या समान आहे, जे विद्येचा मोठा प्रचंड भांडार आहे, ज्यांच्या प्रथम आशीर्वादाने आपली सर्व कार्य सुरू होतात, ज्यांच्या दिव्य प्रकाशाच्या छत्रछायेखाली समस्त सृष्टीवरील प्राणी मात्र प्रत्येक बाधेतून दूर होत असतात. असे आहेत माता पार्वती व महादेवांचे प्रिय पुत्र गणेशजी. आपण प्राणी मात्रांना या सृष्टीवर जीवन जगत असताना असंख्य अडचणी येत असतात, दुःख पीडा आपल्या वाटेला येत असतात. गणपती बाप्पा आपल्या भक्तांना सर्व दुःखांमधून दूर करण्यासाठी सदैव तत्पर असतात. आज आपण याच गणपती बाप्पांच्या जन्माची कथा या प्रस्तुतीमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास नक्की लाईक करा. शिवपुराणानुसार भाद्रपद मासातील कृष्ण पक्ष चतुर्थीला मंगलमूर्ती गणेशांची अवतरण तिथी मानले आहे. शिवपुराणातील रुद्र संहितेच्या चतुर्खंडात या कथेचा उल्लेख आहे. ज्यावेळी शिवपार्वती पुत्र कार्तिकेयाने दक्षिण दिशेचे दायित्व सांभाळले होते, त्यावेळीच शिव पार्वती कन्या अशोकसुंदरी ही देखील घोर तपश्चर्या करण्याहेतू वनामध्ये निघून गेली होती. सृष्टीच्या कल्याण हेतू भगवान शिवशंकरही ध्यान धारणेत असल्यामुळे बऱ्याच कालावधीसाठी कैलासापासून दूर होते. आपल्या कुटुंबातील सदस्यांचा वियोगामुळे माता पार्वती निराश होत्या. त्यांनी एक दिवस स्नान करण्यापूर्वी आपल्या शरीरावरील मैल व उपणापासून एका बालकाची मूर्ती तयार केली आणि आपल्या योगशक्तीने त्या बालकात प्राण प्रस्थापित केले. अत्यंत तेजस्वी अशा त्या बालकाला त्यांनी विनायक असे नाव दिले. त्यांनी विनायकाला आज्ञा दिली की मी स्नान करून येईपर्यंत कोणालाही आत येऊ देऊ नको. असे सांगून माता पार्वती स्नान करण्यास निघून गेल्या. बालक विनायक द्वारावर पहारा देत उभे राहिले. भगवान शिवशंकर आपल्या ध्यान धारणेतून बाहेर येऊन कैलासावर परतले. तेव्हा बालक विनायकाने त्यांना आत जाण्यापासून अडवले. महादेवांनी समजावून देखील बालक विनायक आपल्या मातेच्या आज्ञेवर ठाम राहिले. तेव्हा महादेव अतिशय क्रोधित झाले आणि त्यांनी आपल्या त्रिशूळाने विनायकावर प्रचंड शक्तिशाली वार केला. त्यांच्या त्रिशूळाच्या वारामुळे विनायकाचे शीश धडावेगळे झाले. माता पार्वतींना हे समजताच त्या तिथे आल्या आणि त्यांनी आक्रोश करत आपल्या पुत्राचे धड आपल्या मांडीवर उचलून घेतले.
आपल्या पुत्राचा झालेला मृत्यू पाहून त्यांचा क्रोधाग्नी चरणसीमेवर गेला. त्यांनी आपले आदिमाया अधिशक्ती रूप धारण केले व त्या ओरडल्या, माझ्या पुत्राला मारण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? ज्या रीतीने तुम्ही माझ्या निष्पाप पुत्राचा अंत केला आहे, त्याच पद्धतीने आता मी सुद्धा तुम्ही रचलेल्या या सृष्टीचा विनाश करणार आहे. असे बोलून माता पार्वतींनी आपला विध्वंस चालू केला. त्यांनी समस्त ब्रह्मांड हादरवून सोडले. त्यांचा हा क्रोधाग्नी शांत करण्यासाठी इंद्रदेव, भगवान श्रीहरी विष्णू व पितामह ब्रह्मदेव भगवान शिवशंकरांजवळ आले. तेव्हा महादेवांनी यावर उपाय काढत आपल्या गणांना आदेश केला की माझ्या त्रिशूळामुळे मृत झालेल्या कोणत्याही जीवास मी पुनर्जीवित करू शकत नाही. मात्र तुम्ही आता इथून गेल्यानंतर तुमच्या दृष्टीस सर्वप्रथम जो प्राणी तुमच्या नजरेस पडेल त्याचे शिर घेऊन तुम्ही माझ्याजवळ या. शिवगण जेव्हा या कार्यासाठी बाहेर पडले तेव्हा त्यांना सर्वप्रथम नजरेस पडलेला प्राणी म्हणजे एक हत्तीचे पिल्लू, ज्याची माता त्याच्याकडे पाठ करून झोपलेली होती. शिवगणांनी त्या हत्तीच्या पिल्लाचे डोके धडावेगळे केले व कैलासावर घेऊन येऊन ते डोके बालक विनायकाच्या धडाला जोडले. भगवान शंकरांनी त्यांच्यात प्राण उत्पन्न केले. जागे झालेल्या विनायकाने आपल्या मातेला हाक दिली. आपल्या पुत्राची मधुर वाणी कानावर पडताच माता पार्वती शांत झाल्या आणि आपल्या मूळ रूपात अवतरल्या. भगवान शिवशंकरांनी विनायकाला आशीर्वाद दिला. आजपासून तू माझ्या सर्व गणांचा अधिपती असशील. तुझे नाव गणपती म्हणूनच प्रसिद्ध होईल. तुला सर्वप्रथम पूजनीय म्हणून मान्यता मिळेल. शक्तीसोबतच तुला बुद्धीचा देवता म्हणून स्थान प्राप्त होईल. अशा प्रकारे शिव पार्वती पुत्र श्री गणेश अवतरित झाले. बाप्पांच्या जन्माची ही आजची कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये Ganapati bappa morya नक्की लिहा. धन्यवाद.